नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हम्म मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता नाफेडमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता नाफेडमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता नाफेडमुळे का, कधी व किती प्रमाणात बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता नाफेडमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडमुळे का, कधी व किती प्रमाणात बदलणार सोयाबीनचा बाजार भाव आणि इथून पुढे सोयाबीनचं भविष्य कसं आहे, जर या प्रश्नाचा अचूक उत्तर मिळवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती. नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा प्रचंड बदलणार, पण याच्या अगोदर हे समजून घ्या की नाफेड आहे तरी काय. लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आपण सोयाबीन विक्री या हंगामात सुरू केली. त्याच्यानंतर सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरानं हमी भावावरती या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली. प्रत्यक्षात सरकारनं ही खरेदी जरी केली असली तरी देखील सरकारने ही खरेदी नाफेड द्वारा केली. म्हणजे आपलं सोयाबीन सरकारच्या ज्या संस्थेनं खरेदी केलं ती आहे नाफेड.
नाफेडनं एकोणीस लाख टन सोयाबीन दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात खरेदी केलंय. आता झाले कसं की नाफेड कधी या ठिकाणी चीनला सोयाबीन निर्यात करणार अशी बातमी आली, कधी देशांतर्गत बाजारात विकणार असं या ठिकाणी समजते. पण सध्याची लेटेस्ट अपडेट आहे की नाफेड सध्या तरी देशातील बाजारात हळूहळू या ठिकाणी सोयाबीन विक्री करत आहे, ती त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल या दरात. आता नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री समजा सध्या केली तर याच्यामुळे सोयाबीनचा भाव हा आपल्याला दबावात दिसणार आणि भाव पातळी तुम्हाला सांगतो एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसणार. परंतु आता जून महिन्यात सोयाबीनची पेरणी सुरू होते, तर त्याच्या अगोदर अगोदर जर नाफेडनं सोयाबीनची विक्री बंद केली, ज्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा भाव हा सुधारून पुन्हा एकदा चार हजार तीनशे, चार हजार चारशे ते साडेचार हजारापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे नाफेड आता इथून पुढे सोयाबीनच्या भावाची पूर्ण दिशा ठरवणार आहे. त्यामुळेच म्हटलं जात आहे की नाफेडमुळे देशातील बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. आता विक्रीचा विचार मनात येत असेल तर तुम्हाला एकच सांगू इच्छितो की इथून पुढे तुम्हाला कधी त्रेचाळीस चौवेचाळीसचा भाव जर मिळत असेल तर तिथं सोयाबीनची विक्री करायला काय हरकत नाही, यामुळे आपला फायदा होणार. पण जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा हा शंभर टक्के मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.